Hello everyone, welcome back to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार पंचवीसची जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपल्याला टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये कोणते कोणते टॉपिक करायचे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. स्ट्रेंथ ऑफ मटेरियल या सब्जेक्टचे आपण टॉपिक्स बघणार आहोत. त्याआधी अकॅडमीमध्ये बघा, नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार पंचवीससाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आणि बॅचची फीस फक्त आम्ही दोन हजार रुपये ठेवलेली आहे. प्लस बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयाचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचं टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधासुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. मध्ये ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच आपण स्टार्ट केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. यामध्ये B M C, W R D, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. प्लस तुम्हाला बॅचची फीस आहे दोन हजार रुपये प्लस वन इयर व्हॅलिडिटी आहे, म्हणजे एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. प्लस स्ट्रेंथ ऑफ मटेरियल या सब्जेक्टमध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक करायचे आहे ते तुम्हाला आपण आता बघणार आहोत. स्ट्रेसेस करायचे आपल्याला, strain, bending moments, then shear forces and torsion theory सुद्धा करायची आहे. Shear forces and torsion theory, then bending theory of beam, bending theory of beam करायचे आहे, डिफ्लेक्शन करायचे आहे बीमचे, and theory theories of bulking of columns करायचे आहे. प्लस स्ट्रेसेस करायचे आहे. स्ट्रेसेसवरचे आपल्याला टॉपिक करून त्याचे M C Q plus P Y Q questions करायचे, स्ट्रेन करायचे, bending moments, shear forces and torsion theory, न्यूमरिकलसुद्धा त्यामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. थेअरी आहे, बेंडिंग थेअरी ऑफ बीम करायचं, डिफ्लेक्शन करायचे आहे, theory of bulking bulkings of column हा आपला इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे. यामध्ये तुम्हाला जेवढे मी टॉपिक सांगितले तेवढे टॉपिक प्लस त्याचे एम सी क्यू आणि पी वाय क्यू क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत. तुम्ही एवढेच एम सी क्यू केले यामध्ये आणि पी वाय क्यू क्वेश्चन केले तरी तुम्हाला एक्झामिनेशनसाठी इनफ असणार आहे. आपण आता स्ट्रेंथ ऑफ मटेरियलचे जे टॉपिक्स बघितले तेवढे टॉपिक करायचे आहे, plus M C Q आणि पी वाय क्यू क्वेश्चन्स करायचे आहे तुम्हाला. प्लस नवी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे त्यासाठी अकॅडमीमध्ये आपण कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधासुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता.
लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स आहेत. पण अकॅडमीमध्ये आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी खास ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आपण B M C, W R D, M G P, Mahatransco ह्या सर्व एक्झामिनेशनसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये कंबाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण स आपले टेक्निकल सब्जेक्ट्स कंप्लीट करून दिले जाणार आहेत. त्यासोबत तुम्हाला प्रश्न प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण असणार आहेत. जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक्स मोफत आहेत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सरावसुद्धा होणार आहे. आणि ही बॅच फक्त तुम्हाला आम्ही दोन हजार रुपयामध्ये देत आहोत, प्लस वर्षभर व्हॅलिडिटीसोबत, म्हणजे एका वर्षापर्यंत तुम्ही बॅच कधी पण बघू शकता. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. Thank you.